सदर प्रश्नाचे विश्लेषण पाहू आपण. खालील स प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल? संख्या आहेत पाच, आठ, तेरा, एकवीस, चौतीस, पंचावन्न. तर इथली संख्या शोधायची आहे. तर आपल्याला पुढची संख्या घेण्यासाठी ना मागची संख्या ॲड केली आहे. बघा तर बघू, पाच अधिक आठ बरोबर तेरा. तर पुढची तेराच्या पुढची एकवीस आहे. तर आपण मागची संख्या ॲड करू, आठ अधिक आठ बरोबर एकवीस आला. एकवीसच्या मागची संख्या आहे तेरा, तर एकवीस अधिक तेरा बरोबर चौतीस. तर आपल्याला इथली संख्या असं काढायची आहे. तर हे पंचावन्न, पंचावन्नच्या अगोदरची संख्या आहे ही चौतीस. तर बघू, पाच आणि चार नऊ आणि पाच आणि तीन आठ. इथं आलं प्रश्नचिन्हाच्या जागी एकोणनव्वद. पण एकोणनव्वदच्या पुढची एकशे चौवेचाळीस संख्या आहे. तर एकशे चौवेचाळीस संख्या येईल का पंचावन्न ॲड केल्यानंतर? अधिक पंचावन्न, आठ आणि पाच नऊ आणि पाच चौदा, चौदाला चार हातच्याला एक, आठ आणि पाच तेरा, तेरा आणि एक चौदा. तर हे एकशे चौवेचाळीस उत्तर आलं आहे. म्हणून आपलं उत्तर आहे एकोणनव्वद.